तर आता देवांची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी माझ्यासाठी नाश्ता बनवते. नाश्त्यामध्ये मी मुगाचे चिले बनवते आणि इथे मी पुदिन्याची चटणी पण बनवलेली आहे. तर आता पटकन आता मी चिले करून घेते. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेते आणि आता मी याचे चिले तयार करून घेते. याला तुम्ही डोसा पण म्हणू शकता, झटपट होणार आहे. मुगाला आपण रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचं आणि सकाळी सगळं त्याचं पाणी काढायचं आणि जास्त पाणी पण आपल्याला ह्याला टाकायची गरज नसते. तर खूप छान होतात आणि सोडा वगैरे कशाचाही वापर न करता अगदी हलके फुलके असे हे मुगाचे डोसे तयार होतात. नमस्कार मंडळी, मी माया Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे पावणे अकरा झालेले आहेत आणि आता मी नाश्त्यासाठी माझ्यासाठी मुगाचे डोसे बनवते किंवा मुगाचा चिला तुम्ही म्हणू शकता आणि त्यासोबत पुदिन्याची चटणी वगैरे मी केलेली आहे. तर आता मी नाश्ता करून घेणार आहे. आणि आज आहे नारळी पौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आता आज नारळी पौर्णिमा आहे, त्यामुळे मी थोडासा नारळ भात करणार आहे, तर तो तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला आधी मी पहिले मुगाचा चिला करून घेते. तर आता इथे एक चिला तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरा पण आपण टाकून बघूया. तर आता इथे माझे मुगाचे चिले तयार झालेले आहेत. तर आता मी माझ्यासाठी वाढून घेते. मस्त आता ही पुदिन्याची चटणी मी केलेली आहे.
तर चला मंडळी, आता मी नाश्ता करून घेते आणि नाश्ता झाल्यानंतर भेटूया. आता मला नारळी भात करायचा आहे आणि केतूसुद्धा आत्ता आलेली आहे. केतू किचनमध्ये काय करते तुम्हाला दाखवते. काय करते केतू?
चिला.
केतू चिला बनवते स्वतःसाठी. मी तिला बोली करून देऊ का, तर म्हणते मला करायचं आहे. गॅस मोठा कर बाळा आधी. बास, जास्त नको पसरवू, ते ऑलरेडी पातळ आहे पीठ. थोडंसं जाडसरच ठेवायचं, नाही तर मग काढताना प्रॉब्लेम येतो. हां, छोटे छोटेच कर.
दोन करू का एक साथ?
नाही गो, दोन दोन नको करू, एक बाजू व्यवस्थित भाजली जाईल मग व्यवस्थित. त्याला झाकून ठेव. थोडासा गॅस मोठा केलाय.
हो,
हां. आणि केतू आजकाल लवकर यायला लागली आहे का? का लवकर येतेस
कारण की आठवी नववीची परीक्षा आहे,
म्हणून तुम्हाला लवकर सोडतात काय?
त्यांच्यासोबतच सोडतात.
बरं. गॅस बघ बरोबर ठेवलाय. आणि अगदी थोडंसं तेल साईडने सोड.
ते
बरोबर. आणि आता झाकून ठेव. बरोबर. आणि काय, स्कूल कसं चाललंय?
सांगा
आणि आता मी थोडासा नारळी भात बनवणार आहे. आज नारळी पौर्णिमा आहे की नाही, थोडासा नैवेद्य दाखवते देवांना. तर थोडासा नारळी भात बनवणार आहे, तर खायचा आहे. ठीक आहे,
कसं लागतं नारळी भात?
आता बनवते ना. आता रेसिपी पण मी शेअर करणार आहे.
बनवलंय का आधी कधी?
हो, बनवलं आहे. तेव्हा आता कुकर लावलेला आहे.
आठवत नाही.
कुकरमध्ये थोडासाच भात लावलेला आहे आणि मस्तपैकी नारळ आणि गुळाचा वापर करून नारळी भात बनवणार. थांब थांब, निघते.
हम्म, ते
बरोबर, एकदम व्यवस्थित तवा हे असेल ना तर निघतो. हां, पलट आता हळू.
केवढंच आहे, मिनी एकदम.
मुगाचे डोसे खूप छान टेस्टी लागतात. त्यात काय काय टाकलं असेल सांग बरं.
मूग,
आणि चवीला लसूण, नाही नाही पुदिना नाही टाकत, लसूण, कोथिंबीर टाकायची आणि हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ.
पुदिना, कोरिएंडर, तेच कोरिएंडर.
आज मी थोडंसं पालक पण टाकलं आहे. हेल्दी रेसिपी खायची.
ते पालकचे बाकी सगळे प्रकार आवडतात, पण त्याची भाजी नाही आवडत.
भाज तरी व्यवस्थित, खालची बाजू व्यवस्थित भाजू दे ना.
काय नाही, पालकचं नाही बोलत मी.
हां.
के आय गो, अशी कशी
<laughs> <laughs> चटका लागला ना, स्वतःलाच स्वतः लावून घेतलं.
आई गं, हे काय होतं? हे असं.
बोल, काय बोलत होतीस?
हा, करेलाचं नाही, करेलाचं काहीच नाही आवडत मला. हा, पालकचं मला
घरगट्टी आमटी,
गरगट्टी आमटी आवडते,
भजी पण छान लागतात,
भजी पण आवडते. मग काय आवडत नाही मग मला?
पण आता आपला तेलकट आहे ना, त्याच्यामुळे आता मी नाही बनवत आहे.
म्हणजे मला फक्त के काय करेला, करेलाचं फक्त काही पण केलं तरी नाही आवडत. बाकी पालकचं आवडतं, शेपू आवडते, मेथी आवडते.
मेथी आवडते, बरेच दिवस झाले मेथी नाही आणले, तर आणायचे.
अरे शेपू पण नाही आणली. शिमला मिरचं पण मला तेवढंच आवडतं ते.
आणते उद्या, उद्या आज संध्याकाळी जाईन ना तेव्हा आणते बरं का. पण आज हां चालेल, मावशी पण येईल ना आता उद्या, बघू मी विचारते त्या मावशीला,
आपण ना वडापाव वडापाव म्हणते, पावभाजी करूया.
बघूया, विचारते तिला.
हे झालं ना, किती करू याला?
हां काढ आता एका डिशमध्ये. आणि पुदिन्याची चटणी आहे बघ,
अजून एक बनवून टाकते, अजून एक बनवू.
समोरच्या ओट्यावर आहे बघ ठेवले. हां हां बनव, मोठा कर ना जरा.
आ दुखतोय.
हां मग चटका चांगला लागला. गॅस मोठा पण कर आणि ते पण घे, अजून घे थोडं. छोटे छोटे करत कशाला बसते, भूक लागली आहे ना. हां बरोबर, बस बस बस. थोडंसं तेल साईडने सोड आणि झाकून ठेव. आणि आता गॅसची फ्लेम कमी कर थोडीशी, मीडियम ठेव आता, हाय आहे ना, हां मीडियम ठेव आणि ते झाकून ठेव. गुड. <laughs> चटका लागला.
लागला रे चटका.
ते कापड वरती ठेव.
ए फुगला फुगला मम्मा.
बघू, नाही वाटत तर नाही एवढं, पण ते गरम आहे ना, मग तो थोडा वेळाने दिसेल, आता लगेच नाही दिसणार.
मला हम्म.
ठेव आता तू ते बाकीचं.
चटणी, पुदिना चटणी कुठे?
चटणी ती पण समोर आहे का फ्रीजमध्ये ठेवली वाटतं, मी फ्रीजमध्ये ठेवली.
हे आणि ते सेमच दिसतं.
काय?
पुदिनाची चटणी आणि हे सेमच दिसतं. असं वाटतं ती चटणी
मग पुदिन्याची चटणी खूप छान लागते. तर मला आजकाल डोश्यावर होते पुदिच्या पुदिन्याची चटणीच आवडेल.
पुदिनाची.
<laughs> पुदिन्याची चटणी छान लागायला लागली, आधी मला आवडायचीच नाही, फक्त सँडविचवरती बरी वाटायची. हे कापड ठेव ना जागेवरती. आज पप्पाने धपाटे करायला सांगितलेत मला
धपाटे.
जेवणामध्ये. ठीक आहे, तर मग मी तीन साडेतीनला धपाटे करायला घेते.
नंतर
नाही थोडंसं जास्त भाजले पण छान.
पण बरं झालं मी उघडलं, कारण की हे ऑलमोस्ट जळायच्या ह्याच्यावर.
मग संपू की
अजून करायचंय? हा संपव संपव, तुला खायचंय सगळं संपव, कारण अजून थोडेसे मूग आहे, ते दादाला पण करणार आहे आज मी. दादाला पण आज पनीरवरती टाकून देते मी. पनीर बनवायचं आहे अजून मला. चला आवर. काय झालं?
जो
चिला खाल्ला? कसा वाटला?
हा मस्त होतं.
छान होता ना? गरम गरमच खायचे कधी पण, तरच चांगले लागतात मुगाचे चिले ना. गार झाल्यावर अजिबात चांगले लागत नाही. आणि मग आता अभ्यास कधी करणार? आज ट्युशन आहे? नाही आज सुट्टी आहे? बरं, थोडी विश्रांती घे आणि मग अभ्यासाला बस. किती वेळ झोपणार आहेस आता?
<laughs> नाही नाही
माहीत नाही.
नाही माहित,
ठीक आहे,
पण झोपली तर खूप वेळ झोपीन, म्हणून मग टायमर लाव.
मग अलार्म लाव, अलार्म लाव, टायमर लाव, काय असेल ते लाव.
हम्म.
मला सांग, नाही तर मग मी तेव्हा उठवेन तुला.
मी टायमर लावून.
लावते? ठीक आहे, झोप मग. शान ना माझं बाळ, झोप आता. मी पण आवरते आता, पहिले नारळी भात करून घेते पटकन. आता नारळी भात करायचा आहे, यासाठी इथे मी शिजलेला भात तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे गूळ आहे आणि इथे ओलं खोबरं आहे. तर हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर आता हा भात मी जरा थोडासा मोकळा करून घेते. तर ते भात मोकळा करून घेतलेला आहे. तुम्हाला जर का नारळी भात करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही बासमती तांदूळचा पण वापर करू शकता, परंतु मी इथे कोलमचा वापर केलेला आहे. तर आता आपण नारळी भात करूया. सुरुवातीला आपल्याला पॅनमध्ये तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालेलं आहे, तर यामध्ये आता आपल्याला काजू घालायचे आहेत. तर काजू लाल झाले तर काढून घेते. तर इथे मी काजू काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं, अगदी अजून थोडंसं तूप घालते. आणि आता आपल्याला घालायचे आहेत लवंगा आणि दालचिनीचा एक तुकडा. आणि आता यामध्ये मी घालणार आहे गूळ. आता गूळ मी जेवढं आपण नारळ घेणार आहोत, म्हणजे नारळाचा किस घेणार आहोत, तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. किंवा गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला गोड कितपत हवं आहे तितपत. गूळ मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे.
आणि आता आपण यामध्ये तयार झालेला भात घालायचा आहे. आता आपण यामध्ये घालायचे तळून घेतलेले काजू. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची, जायफळ पण तुम्ही घालू शकता. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यात थोडंसं तूप घालायचं आहे. थोडंसं वाफवून घेऊया दोन मिनटं. तर आता आपला नारळी भात रेडी झालेला आहे. गॅस बंद करूया. तर आता इथे मी देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी नारळी भात रेडी केलेला आहे. आता नैवेद्य दाखवते. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. तर मंडळी आता दीड वाजायला आलेले आहेत आणि आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.